एका रकमेची दोन वर्षाची रास पाच हजार आठशे रुपये व पाच वर्षाची रास सात हजार रुपये आहे, तर व्याजाचा दर काढा. गणित नीट वाचा मुलांनो. दिलेल्या गणितामध्ये काय दिलंय? एक रक्कम दिली का माहीत नाही आपल्याला, परंतु दोन वर्षाची रास किती आहे? पाच हजार आठशे रुपये आणि पाच वर्षाची रास किती आहे? सात हजार रुपये आहे. मी पुन्हा गणित वाचतोय. दोन वर्षाची रास पाच हजार आठशे रुपये आहे आणि पाच वर्षाची रास किती आहे? सात हजार रुपये आहे. तर मुलांनो, हे गणित सोडवत असताना आपल्याला अशा पद्धतीनं सोडवावं लागेल की दोन वर्षाची रास पाच हजार आठशे रुपये आहे आणि पाच वर्षाची रास सात हजार रुपये आहे. म्हणून हे गणित सोडवताना तीन वर्षाचे व्याज तीन वर्षाचे व्याज बरोबर किती येईल? तीन वर्षाचे व्याज बरोबर सात हजार वजा पाच हजार आठशे रुपये बरोबर बाराशे रुपये. काय केलं आपण? पाच वर्षाच्या राशीतून दोन वर्षाची रास काय केली? वजा केली. वजा केल्यानंतर आपल्याला तीन वर्षाचं काय मिळालं? व्याज मिळालं. मग आपल्याला तीन वर्षाचं व्याज मिळालं म्हणल्यानंतर एका वर्षाचे व्याज किती असेल? एका वर्षाचे व्याज बरोबर बाराशे भागिले तीन बरोबर किती आलं? चारशे रुपये. हेही समजलं. मग मी पुन्हा असं केलं की दोन वर्षाचं व्याज किती असेल? दोन वर्षाचं व्याज बरोबर एका वर्षाचं व्याज चारशे, चारशे गुणिले दोन बरोबर दोन वर्षाचं व्याज किती आहे? आठशे रुपये. पहा गणित कसं सोडवलंय की दिलेल्या गणिताचा जर नीट विचार केला, दोन वर्षाची रास पाच हजार आठशे, पाच वर्षाची रास सात सात हजार रुपये, म्हणजे पाच वर्षाच्या राशीतून दोन वर्षाची रास वजा केल्यानंतर तीन वर्षाचं व्याज मिळालं बाराशे रुपये आणि मग बाराशे रुपये तीन वर्षाचं व्याज आहे म्हणून एका वर्षाचं व्याज मिळालं आपल्याला चारशे रुपये आणि दोन वर्षाचं व्याज मिळालं आठशे रुपये. मग आपल्याला दोन वर्षाचं व्याज मिळालं म्हटल्यानंतर आपल्याला मुद्दल काढता येईल का? हो. म्हणून मुद्दल बरोबर किती आहे? पाच हजार आठशे ही रास आहे, वजा व्याज केलं, वजा केल्यानंतर मुद्दल किती मिळाले आपल्याला? पाच हजार रुपये. मग पहा मुलांना, आपल्याला आता मुद्दल मिळाली. मग या गणितामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी मिळाल्या? मुद्दल मिळाली, पुन्हा व्याजाचा काय काढायचा? दर आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय मिळाले? मुद्दल मिळाली, व्याज मिळाले, बरोबर आहे की नाही? आणि वर्ष मिळालं म्हणजे कालावधीसुद्धा आपल्याला या गणितामध्ये मिळालेला आहे. कालावधी किती आपण? दोन वर्षे, कारण की या गोष्टीचा आपण विचार करतोय काय करताना, व्याजाचा दर काढताना. म्हणून व्याजाचा दर बरोबर आपल्याला काढत असताना काय येईल? व्याजाचा दर बरोबर काय येईल? आठशे गुणिले शंभर छेदस्थानी काय येईल? पाच हजार गुणिले दोन. ही मांडणी आपल्याला समजली का? कारण का ही मांडणी करत असताना आपण एक लक्षात ठेवूया की अशी का मांडणी केली, तर सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेदस्थानी शंभर. मग आपल्याला सरळ व्याज किती आहे? दोन वर्षाचा आठशे रुपये, मुद्दल किती आहे? पाच हजार रुपये, गुणिले दर आपल्याला काढायचा आहे. कालावधी किती आहे? दोन वर्ष, कारण का हा कालावधी दोन वर्ष, याच्यातली आठशे रुपये व्याज वजा केल्यामुळे मुद्दल किती मिळाली? पाच हजार रुपये. बघा हे व्याज, हे मुद्दल, हा कालावधी, आपल्याला दर काढायचा छेदस्थानी शंभर, याचं रूपांतर आपण या ठिकाणी केलं. म्हणून व्याजाचा दर बरोबर काय केलं? आठशे गुणिले शंभर छेदस्थानी पाच हजार गुणिले दोन. म्हणून हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हा गेला, हा गेला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, बे एक बे, म्हणून व्याजाचा दर किती आला? आठ. म्हणून व्याजाचा दर किती असेल? आठ टक्के. समजलं मुलांना गणित कसं सोडवलं? याची साधी सोपी आयडिया काय पोरांनो लक्षात आली असेल की दोन वर्षाची रास आणि पाच वर्षाची रास असं दिलेलं आहे गणितामध्ये. दोन वर्षाची रास आणि पाच वर्षाची रास, म्हणून पाच वर्षाच्या राशीतून दोन वर्षाची रास वजा केल्यानंतर तीन वर्षाचं व्याज मिळालं. पुन्हा आपण दोन वर्षाचं व्याज काढलं आणि मग आपल्याला मुद्दल मिळाली, मग मुद्दल मिळाली, व्याज मिळाला, कालावधी मिळालं. त्यानंतर आपण काय केलं, या पद्धतीनं दर काढला. म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक चार हा व्याजाचा दर. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पहा. मुलांनो गणित, एका रकमेचे दसादशे बारा दराने चार वर्षाची सरळ व्याजाने रास एक हजार छत्तीस रुपये व सहा वर्षाची रास किती आहे? बाराशे चार रुपये होते, तर ती रक्कम कोणती? मगाच्या गणितामध्ये व्याजाचा दर काढायला सांगितला होता, आताच्या गणितामध्ये आपल्याला रक्कम काढायला सांगितली. गणित पुन्हा एकदा वाचूया. एका रकमेचे दसादशे बारा दराने चार वर्षाची सरळ व्याजाने रास किती आहे? एक हजार छत्तीस आणि सहा वर्षाची रास किती आहे? बाराशे चार रुपये. मग आपल्या लक्षात आलं असेल की आपल्याला चार वर्षाची रास दिली आणि सहा वर्षाची रास दिली, म्हणून आपल्याला दोन वर्षाचे काय काढता येईल? व्याज काढता येईल. कशा पद्धतीनं काढता येईल की आपल्याला दोन वर्षाचं व्याज काढता येईल. म्हणून दोन वर्षाचे व्याज बरोबर सहा वर्षाच्या राशीतून चार वर्षाची रास वजा करा, मग बाराशे चार वजा एक हजार छत्तीस यांची वजाबाकी करा, वजाबाकी येते एकशे अडुसष्ट रुपये. हे किती वर्षाचं व्याज झालं? दोन वर्षाचं. म्हणून एका वर्षाचे व्याज बरोबर एका वर्षाचे व्याज किती येईल? एकशे अडुसष्ट भागिले दोन बरोबर किती येईल? चौऱ्याऐंशी रुपये. मग आपल्या लक्षात आलं असेल दोन वर्षाचं व्याज मिळालं एका वर्षाचं. मग आपण हे काय करतोय की चार वर्षाची सरळ व्याजाने किती रास होते? एक हजार छत्तीस. म्हणजे याच्यात चार वर्षाचं व्याज मिसळलेलं आहे, या राशीमध्ये चार वर्षाचं व्याज मिसळलेलं आहे. म्हणून चार वर्षाचे व्याज बरोबर किती येईल? चौऱ्याऐंशी गुणिले चार बरोबर चार वर्षाचं व्याज येईल तीनशे छत्तीस रुपये. हे समजलं मुलांना कसं सोडवलंय ती? आता चार वर्षाचे व्याज आपल्याला मिळालं. मग चार वर्षाचे व्याज मिळाल्यानंतर आपल्याला ती रक्कम काढता येईल का? म्हणून मुद्दल बरोबर या मुद्दल बरोबर काय करणार आपण? रास वजा व्याज, रास वजा व्याज. किती रास आहे? एक हजार छत्तीस. व्याज किती आहे? तीनशे छत्तीस. बघा चार वर्षाचे सरळ व्याजाने रास एक हजार छत्तीस आणि व्याज आपल्याला किती निघाले चार वर्षाचं तीनशे छत्तीस. यांची वजाबाकी करा, वजाबाकी येते सातशे रुपये. म्हणून ती रक्कम किती असेल? सातशे रुपये. म्हणून पर्याय क्रमांक किती असेल? चार. ती रक्कम सातशे म्हणून पर्याय क्रमांक चार. कसं सोडवलं म्हणून लक्षात आलं की याच पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवावं लागेल. चला तर मुलांना पुढील व्हिडिओ. पाच टक्के दराने एका रकमेचे दामदुप्पट किती वर्षात होईल? अतिशय सोपी ट्रिक्स आहे. याच्यामध्ये काय दिले का? मुद्दल दिलं नाही, काही नाही, काही नाही. पाच टक्के दराने एका रकमेचे दामदुप्पट किती वर्षात होईल ह्याची साधी सोपी आयडिया काय? दामदुप्पट किती वर्षात होईल म्हणजे कालावधी किती लागेल. याची साधी सोपी आयडिया काय आहे? कालावधी किती लागेल? कालावधी बरोबर शंभर भागिले पाच हा व्याजाचा दर. शंभर भागिले पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, उत्तर किती आलं? वीस. म्हणजे एका रकमेची पाच टक्के दराने दाम दुप्पट ही वीस वर्षामध्ये होईल. किती वर्षामध्ये होईल? वीस वर्षामध्ये. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. अशा पद्धतीचं गणित आलं असेल तर याच पद्धतीनं सोडवा. पाच टक्के दराने दिले असेल, दहा टक्के दराने दिले असेल तर शंभर भागिले पाच करा आणि लगेच आपल्याला हे गणित सोडवता येतं. कशा पद्धतीने सोडवलं? शंभर भागिले पाच बरोबर वीस, म्हणून वीस वर्षात दामदुप्पट होईल. चला चारशे रुपयाचे आठ वर्षात दामदुप्पट होते.
मुलांनो, पुढील व्हिडिओ.
चारशे रुपयाचे आठ वर्षात दामदुप्पट होते तर व्याजाचा दर किती? मग आपल्याला हे गणित सोडवताना एक लक्षात ठेवा की काय, चारशे रुपयाचे आठ वर्षात काय होते, दामदुप्पट होते. म्हणजेच काय की आपल्याला या गणितामध्ये चारशे रुपयावरती चारशे रुपयेच काय मिळतं, व्याज मिळतं, म्हणजे ते काय होते, दामदुप्पट होते. म्हणजे ही चारशे रुपये काय झाली मुद्दल, चारशे रुपये काय झाली मुद्दल. मग मुदला एवढंच व्याज होण्यासाठी किती, मग व्याज किती मिळालं, चारशे रुपये, कारण का आठ वर्षात दामदुप्पट होते. आणि मुदत किती आहे, कालावधी किती आहे, आठ वर्ष. म्हणजे काय, आठ वर्षामध्ये चारशे रुपयाचे चारशे रुपये व्याज होण्यासाठी व्याजाचा दर काय असेल, म्हणजेच काय चारशे रुपयाचे दामदुप्पट किती वर्षात होते, आठ वर्षात होते. म्हणजे मुदला एवढंच व्याज आपल्याला आठ वर्षामध्ये मिळतं, तर ते मिळण्यासाठी माझा व्याजाचा दर किती असेल. म्हणून काय मुद्दल आपल्याला चारशे रुपये मिळाली, व्याज म्हणजे तेवढंच व्याज, मुदला एवढंच व्याज म्हणजे दामदुप्पट, म्हणून चारशे रुपये व्याज मिळालं. कालावधी आठ, तर आपल्याला काय काढायचं आहे, दर काढायचा आहे. मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलंय, तीन गोष्टी दिल्यानंतर आपल्याला चौथी गोष्ट काढता येते. म्हणून सरळ व्याजाचं सूत्रामध्ये आपण हे गणित लिहितोय, म गुणुले द गुणुले क छेदस्थानी शंभर. म्हणून काय येतं, मुद्दल किती मिळाली आपल्याला, मुद्दल बघा याच किमती ठेवू, सरळ व्याज किती मिळाले हे चारशे रुपये, मुद्दल किती आहे चारशे रुपये, दर आहे का नाही, कालावधी किती आहे आठ, छेदस्थानी शंभर. यामध्येच ह्या किमती मांडलेल्या आहेत. समजण्यासाठी मी पुन्हा पुन्हा या सोप्या पद्धतीने सांगतोय. मग पहा आपल्याला काय काढायचं आहे, दर बरोबर हे चारशे आणि हे शंभर यांचा काय करा, गुणाकार करा, छेदस्थानी चारशे गुणिले आठ या दोन संख्या घ्या. चारशे एक चारशे या आठने ह्याला भागा, आठ दो आठ एक आठ, किती आठ एक आठ भागल्यानंतर काय आलं, मग पुन्हा आठ दोन्ही सोळा, आठ दोन्ही सोळा चार उरलं आणि आठा पंचे चाळीस म्हणजे साडेबारा टक्के हा व्याजाचा दर असेल. आठने ह्या शंभरला भागल्यानंतर किती असेल, साडेबारा टक्के दर, म्हणून व्याजाचा दर किती असेल, पर्याय क्रमांक दोन. समजलं कसं सोडवले की मुदला एवढंच व्याज म्हणजे दामदुप्पट. ही आयडिया आपल्या लक्षात आली की हे गणित साध्या सोप्या पद्धतीने सोडवता येतं. चला पहा गणित मुलांनो, दसा दसे साडेबारा दराने सातशे रुपयाची सरळ व्याजाने बाराशे पंचवीस रास होण्यासाठी किती वर्ष लागतील? गणित सोडिताना पहा, सातशे रुपयाचे किती रास होणार आहे, बाराशे पंचवीस, म्हणजे साडेबारा दराने किती व्याज होणार आहे. म्हणून आपण व्याज काढत असताना व्याज बरोबर काय करतो, रास वजा मुद्दल. मग किती आलं? रास किती आहे? बाराशे पंचवीस वजा सातशे, म्हणून मुद व्याज किती मिळालं? पाचशे पंचवीस रुपये. कसं सोडवलं लक्षात आलं की सातशे रुपयाची किती रास व्हायला पाहिजे? बाराशे पंचवीस. म्हणजे सातशे रुपयामध्ये आपल्याला या सातशे रुपयावरती पाचशे पंचवीस रुपये काय मिळालं पाहिजे? व्याज मिळालं पाहिजे. म्हणजेच माझी रास ही बाराशे पंचवीस होईल. मग मला पाचशे पंचवीस रुपये व्याज मिळवण्यासाठी मला किती वर्ष लागतील? पाच सातशे रुपयावरती पाचशे पंचवीस रुपये व्याज मिळवण्यासाठी साडेबारा दराने मला किती वर्ष लागतील? म्हणजे या गणितामध्ये आपण पाहतोय की काय व्याज मिळालं, त्यानंतर काय मुद्दल किती आहे? सातशे रुपये हीही मिळाली. दर किती आहे? साडेबारा हीही मिळालं. आपल्याला काय करायचं आहे? कालावधी. मगासारख्याच गणितामध्ये याच पद्धतीनं सोडवा. म्हणून सरळ व्याज बरोबर मांडणी आपण कशी करायची ते लक्षात ठेवा. म गुणुले द गुणुले क छेदस्थानी शंभर. मग याची मांडणी करा. सरळ व्याज किती मिळणार मिळवायचं आपल्याला? हे पाचशे पंचवीस बरोबर मुद्दल किती आहे? ही सातशे या ठिकाणी लिहिली. दर किती आहे? साडेबाराशे. आणि कालावधी माहीत आहे का? नाही, छेदस्थानी शंभर. म्हणून कालावधी बरोबर मग आपल्याला या दोन्हीचा गुणाकार या ठिकाणी लिहा. छेदस्थानी किती गुणवले शंभर, छेदस्थानी ह्या दोन संख्या सातशे गुणवले बारा पॉईंट पाच. समजलं कशा पद्धतीने सोडवलंय? मग आपण याला हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, त्यांना भाग घालवा आणि भाग घातल्यानंतर आपल्या लक्षात येतंय की काय, याने याला भाग घालवा. भाग घालण्यानंतर अतिसंक्षिप्त रूप दिल्यानंतर उत्तर येतं सहा. म्हणजे आपल्याला पाचशे पंचवीस रुपये व्याज मिळवण्यासाठी सातशे रुपयावर पाचशे पंचवीस रुपये व्याज मिळवण्यासाठी मला सहा वर्ष लागतील. पण व्याजाचा दर किती असणार आहे? बारा पॉईंट पाच. म्हणून मला किती वर्ष लागतील? सहा वर्ष. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. समजलं मुलांना कशा पद्धतीने सोडवले? दहा हजार रुपयाची दसादसे दहा दराने तीन वर्षात तेरा हजार रुपये रास होते. गणित नीट वाचा. दहा हजार रुपयाची दसादशे दहा वर्षात तीन दहा दराने तीन वर्षात किती रास होते? तेरा हजार रुपये रास होते. तर त्याच रकमेची त्याच दराने त्याच रकमेची त्याच दराने किती वर्षात साडे चौदा हजार रुपये रास होईल? गणित नीट वाचा, अतिशय सोपं असणारं गणित आहे. दहा हजार रुपयाची तीन वर्षात दहा दराने किती रुपये रास होते? तेरा हजार रुपये रास. पुन्हा गणितात काय विचारले? त्याच रकमेची त्याच दराने विचारले, किती वर्षात चौदा हजार पाचशे रुपये रास होईल? मग आपल्याला लक्षात आलं असेल की काय, की काय तीन वर्षाचं व्याज, गणित पहा, तीन वर्षाचे व्याज, तीन वर्षाचे व्याज बरोबर किती येईल? तेरा हजार वजा दहा हजार बरोबर किती आहे? तीन हजार रुपये. तीन वर्षाचं व्याज किती आहे? तीन हजार रुपये. कारण का दहा हजार रुपये आणि हे तेरा हजार रुपये, तीन वर्षात तेरा हजार रास झाली, म्हणजे तीन वर्षात आपल्याला दहा दराने तीन हजार रुपये काय मिळालं? व्याज मिळालं. आता आपल्याला किती व्याज मिळवायचं आहे? हं? की साडेचार हजार रुपये, काय साडेचार हजार रुपये व्याज मिळवण्यासाठी मिळवण्यासाठी लागणारा कालावधी म्हणजेच काय आपण त्याला म्हणतो वर्ष, लागणारा कालावधी आपल्याला काढायचा आहे. अतिशय सोपं असणारं हे गणित. तीन वर्षाचं व्याज किती आहे? तीन हजार रुपये. म्हणजेच काय आपल्याला हे काढायचं आहे. मग आपला तीन वर्षाचं व्याज किती आहे? तीन हजार रुपये. म्हणून एका वर्षाचं व्याज किती असेल? एक हजार रुपये. मग आपल्याला किती वर्ष साडेचार हजार रुपये व्याज मिळवण्यासाठी किती वर्ष लागतील? साधा सोपा प्रश्न काय, साडेचार म्हणजे काय, साडेचार हजार रुपये व्याज मिळवण्यासाठी मिळवण्यासाठी किती, या चारला चार वर्षे, या चार हजार रुपयाला चार वर्षे आणि ह्या पाचशे रुपयाला अर्धा वर्ष, म्हणजे आपल्याला तेवढं व्याज मिळवण्यासाठी साडेचार वर्ष लागतील. म्हणजे साडेचार हजार रुपये व्याज मिळवण्यासाठी मला साडेचार वर्ष लागतील. कारण का एका एक एका वर्षाचं व्याज किती आहे? एक हजार रुपये. म्हणून साडेचार हजार रुपयाचं साडेचार वर्षामध्ये तेवढी रास होईल. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. मुलांनो, अनेक गणितं पाहण्यासाठी, अनेक ट्रिक्स पाहण्यासाठी Maitri Maths Maitri Maths चॅनलला सबस्क्राईब करा आणि मैत्री परिवारामध्ये सामील व्हा. भविष्यामध्ये जेवढे काही व्हिडिओ येतील ते पहा आणि परिवारामध्ये सामील व्हा आणि यश मिळवा. धन्यवाद.